नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज बैलपोळा. शेतकऱ्याचा कृषी परंपरेतला सगळ्यात मोठा सण म्हणजे आजचा बैलपोळा. आज ज्या पद्धतीने बैलाची काल म्हणजे खांदे मळणी केलेली असती, त्याला स्वच्छ धुतलेलं असतं, आंघोळ घातलेली असते आणि आज त्या बैलाला सजवून नटून त्याची मिरवणूक काढली जाते, त्याची पूजा केली जाते, त्याला पुरणाची पोळी खाल्ली खाऊ घातली जाते. हे जे नातं आहे शेतकऱ्याचं, कुणब्याचं आणि बैलाचं, ते मोठं विलक्षण आहे. केवळ आज एक काहीतरी परंपरेनं चालत आलेला सण आहे म्हणून त्याची पूजा करायची असं नाही. असं म्हणतात समाजशास्त्रज्ञ की जेव्हा माणूस हा शिकार करणारा होता, बाकीच्या प्राण्यांसारखा मारून खाणारा होता, आणि तो शिकार करायला दूर गेला आणि त्याची जी गरोदर बायको आहे ती गुहेमध्ये होती, ती स्त्री जी होती ती, आणि त्याला खूप वेळ लागले, दिवस लागले. हिला खायला काही नाही, आजूबाजूचे जे काही कंदमुळं फळं जे काही सापडलं ते तिनं खाल्लं आणि तिनं ते खाऊन ज्या बिया थुंकलेल्या होत्या त्या बिया बाजूच्या मातीत रुजल्या आणि ती गरोदर असल्यामुळे जवळपास आठ नऊ महिने, दहा बारा महिने त्याच भागामध्ये बसून होती. तर त्या काळामध्ये तिनं असं बघितलं की ती त्यानं तिनं खाऊन थुंकलेल्या बिया रुजतात आणि त्याच्यातून जे झाड येतं त्याला ते फळ लागतं आणि त्याला परत तीच बी येतं. आणि मग तिनं आपल्या आजूबाजूला बिया पेरायला लागल्या आणि तिथून शेतीचा शोध लागला. शेतीचा शोध बाईनी लावला इथपर्यंत ठीक आहे, समाजशास्त्रज्ञ जे सांगतात, पण तो पुढचा जो टप्पा आहे, हा ब्रेक थ्रू कुठं आला? मास प्रोडक्शन ज्याला म्हणतो आपण, मास स्केल प्रोडक्शन कुठं सुरू झालं की जेव्हा ही पेरणी करायला पाहिजे, मग ते पेरणीचं तंत्र, मग छोटं जे तंत्र नांगर नावाचं जे काही यंत्र उपलब्ध झालं ते कुळव असो वखर असो, आणि त्याला श्रम कोणाचे पाहिजेत, माणसाचे श्रम अपुरे आहेत. आणि त्याला जेव्हा बैलाची जोड मिळाली तेव्हापासून खऱ्या अर्थाने शेती संस्कृती, शेती संस्कृती नव्हे माणसाच्या संस्कृतीची सुरुवात झाली. आपण इथे बसून मी जिथे Video करतो आहे हा तुमच्या समोर छत्रपती संभाजीनगर, आणि इथून जवळ नेवासा आणि त्या प्रवरेच्या खोऱ्यामध्ये जे प्राचीन शेती संस्कृतीचे अवशेष सापडलेले आहेत आठ नऊ हजार वर्षापूर्वीचे, म्हणजे एकूण दहा हजार वर्ष, इसवी सन पूर्व आठ हजार, दहा हजार वर्षापासून माणसाला बैल सापडला म्हणजे बैलाचा वापर शेतीमध्ये करता येतो हे लक्षात आल्याच्या नंतर जे मास प्रोडक्शन सुरू झालं आणि तिथून संस्कृतीची सुरुवात झाली. त्याच्यामुळे आजचा सण हा फक्त कुणब्यापुरता, हा बैलापुरता, शेतीपुरता नाहीये. एकूणच माणसाच्या संस्कृतीचा जो विस्तार झाला ज्या पद्धतीनं, कारण की काय झालं, जोपर्यंत माणूस शिकार करत होता, फिरत होता, तोपर्यंत तो भटका होता, पण त्याला बैलाचा म्हणजे शेतीचा शोध लागला, बैलाचा शोध लागला. बाकीच्या प्राण्यांपेक्षा जे पाळीव प्राणी म्हणून सुद्धा होते, घोडा होता, हत्ती पाळीव म्हणता येणार नाही पण हत्तीचा वापर होत होता कष्टाच्या कामासाठी, पण शेतीसाठी तेवढा झाला नाही. रेडा होता, पण ह्या सगळ्यापेक्षाही गाढवं होती व्यापाराच्या म्हणजे सामान वगैरे वाहण्यासाठी, पण बैल हा असा एकमेव निघाला की ज्या बैलामुळे शेतीचा सगळं जे शेतीच्या श्रमाचं काम आहे ते सुलभ झालं किंवा त्याला गती आली मुख्य म्हणजे. त्याच्यामुळे बैलाला जे महत्व आहे, वृषभ सूक्त जे फार सुंदर पद्धतीनं ऋग्वेदात आलेलं आहे, विश्वनाथ खैरेंनी त्याचा अनुवाद केलेला आहे. मी तुम्हाला ते त्याच्या फक्त एक चार ओळी सांगतो. ब कल्याण बैलांचे तसे माणसांचे, कल्याण करो या शेताचे नांगर, कल्याणाच्या गाठी वडीच्या असोत, कल्याणकारक असावा असूड, कल्याण आमुच्या नांगराचे फाळ, नांगऱ्या चालवत बैलांच्या संगती, कल्याण पाऊस बरसो पाण्याने, आम्ही सुखे द्यावे शेताजी सीतेने. ऋग्वेदातली ही प्रार्थना आहे. तिथल्या जे वेदातली गाणी ह्या नावानं विश्वनाथ खैरेंनी त्याचा जरा मुक्त अशा मराठीमध्ये त्याचा अनुवाद केलेला आहे. तेव्हापासून वृषभ सूक्त जे गायला गेलेलं आहे, हे जे कृषी संस्कृतीमध्ये बैलाचं हे जे महत्व आहे, गाय म्हणजे गोपालन जी संस्कृती होती ती वेगळी, पण त्याला एक मर्यादा होती. फक्त म्हणजे आजूबाजूच्या सगळ्या ह्याच्यावर चरणारी ती गाय, तिच्यापासून मिळणारं दूध आणि त्या त्याला एक शेवटी मर्यादा आहे, किती नाही म्हणलं तरी. पण त्याच गायीनं दिलेला बैल आणि मग त्या बैलामुळे सुलभ झालेली शेती किंवा विस्तारलेली शेती हा मोठा ब्रेक थ्रू त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे बैलाचा सण, बैलाची पूजा, पोळा हा मानवी संस्कृतीचाच सुरुवातीचा बिंदू सांगणारा म्हणून क्षण ठरतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं म्हणतात की ह्या सगळ्यामुळे काय झालं की प्रत्यक्ष एका ठिकाणी जमिनीत पेरणी करायची, त्या जमीनमध्ये वारंवार कुठली पिकं घ्यायची, त्याच्यामुळे स्थिरता आली. आणि या जमिनी कुठे होत्या? गाळपेराच्या नदीकाठच्या सगळ्या जमिनी होत्या. तेव्हा तुम्ही आधीच्या बघा सगळ्या संस्कृती ह्या म्हणजे सगळी जी ही संस्कृती संपन्न गावं आहेत, राजधान्या आहेत, सगळे तुम्हाला नदीच्या काठाला दिसतील. अगदी इथून मी जिथं बोलतोय तिथे जवळ पैठण आहे आणि जे सगळ्यात प्राचीन सातवाहनकालीन अवशेष पालथी नगरी म्हणून जो सगळा प्रदेश आहे, कारण गोदावरीचा तो संपन्न असा भाग आहे. या छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला अजिंठ्याचे डोंगर आहेत, त्या ठिकाणी अजूनही काही आदिवासी वाड्या वस्त्या आहेत. आणि नेमकं दक्षिणेला जिथे गोदावरी ते आहे ती प्राचीन नगरं आहेत की अगदी शेकडो वर्षाचा, हजारो वर्षाचा त्याला इतिहास आहे. आणि केवळ शेतीच नव्हे, त्या शेतीमुळे संपन्नता आली. आणि त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे पैठणीसारखं वस्त्र विणण्याची कला अवगत झाली. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आम्ही नेहमी शेतकरी चळवळीत मांडतो तो परत बैलाशी निगडीत आहे. संपत्तीचं निर्माण म्हणजे काय गोष्ट आहे? उद्योगामध्ये एका लोखंडाचं एका किलो लोखंडाचं दहा किलो लोखंड होत नाही असं आम्ही नेहमी शेतकरी चळवळीत सांगायचो. पण शेती ही एकमेव अशी गोष्ट आहे की एका दाण्याचे हजार दाणे होतात.
एक दाणा पेरल्याच्या नंतर त्याच्यामधून हजार दाणे तयार होतात. ह्याला म्हणतात संपत्तीचं निर्माण. आणि संपत्तीचं निर्माण फक्त आणि फक्त शेतीमध्येच होतं. आणि तेही माणसाच्या श्रमाला मर्यादा होत्या, बैलाचे श्रम त्याला लागले आणि त्याच्यामधून हा चमत्कार तयार झाला. म्हणजे सगळ्या जगभरामध्ये जे संपत्तीचं निर्माण झालेलं आहे ते शेतीतून झालेलं आहे आणि त्याला फार मोठ्या प्रमाणात बैल कारणीभूत आहे. या बैलाच्या बाबतीमध्ये विठ्ठल वाघांची एक ओळ फार सुंदर आहे, ती मी तुम्हाला आवर्जून ऐकवतो. बैल आभाळाची कृपा, बैल धरतीचे जप, बैल आभाळाची कृपा, बैल धरतीचा जप, काळ्या मातीची पुण्याई, बैल फळलेले तप, बैल घामाची प्रतिमा, बैल श्रमाचे प्रतीक, बैल माझ्या शिवारात काढी हिरवे स्वस्तिक. स्वस्तिक म्हणजे शुभ आणि लिहिणं ते तर अप्रतिम पद्धतीनं आलेलं आहे. जात्यावरच्या ओव्यांमध्ये सुद्धा हे बैल कसे माझ्या भावाच्या संगतीनं किंवा माझ्या कारभाऱ्याच्या संगतीनं किंवा आमच्या कुणब्याच्या संगतीनं नांदतायत आणि त्याच्यानंतर हिरवं कसं पिकतं आहे. पिकलं पिकलं पिकल्याचं नवल काई, नंदी राबलेत बाई. हे बैल राबलेले आहेत माझ्या शेतामध्ये म्हणून तर हे पिकलेले. पिकलं पिकलं जन बोलत कुठं कुठं, नंदी आलेत गुडघी मेट. त्या बैलांना किती कष्ट त्याच्यामधून पडलेले आहेत. आणि जे स्वस्तिकाची जी प्रतिमा विठ्ठल वाघांनी सांगितलेली आहे त्याची एक छाया किंवा त्यांना प्रेरणा ह्या जात्यावरच्या ओवीतून मिळालेली असावी. काळ्या वावरात बैलाचा घाम जिरे, गच्च भरलय रान कणसाचे तुरे. या काळ्या वावरामध्ये ह्या बैलाचा घाम जिरलेला आहे आणि त्याच्यामुळं हे सगळे हे तुरे जे फक्त धान्याचे नाही आहेत, संपत्तीचे, आनंदाचे, उत्साहाचे, मानवी संस्कृतीचे जणू ते तुरे आहेत. अजून एक त्याच्यामध्ये फार सुंदर असं वर्णन इंद्रजित भालेरावांच्या कवितेमध्ये आलेलं आहे. जे वासरू आहे, लहान आहे आणि ते वासरूचं बैल केव्हा होतो? माझ्या वासराने हुंगुनिया माती, जुवाच्या जोत्याला भिडविली छाती, माझ्या वासराने हुंगले आभाळ आणि धरणीही कापे चळचळ, आणि धरणीही कापे चळचळ. त्या वासरानं त्याचा बैल होण्याची जी प्रक्रिया सांगितली आणि नकळतपणे त्यांनी सुद्धा हा जो गुराखी असतो, छोटा जनावर राखत असतो, त्याचा शेतकरी कुणबी कसा होतो ती पण एक त्यांनी फार सुंदर पद्धतीनं सांगितलेली आहे. विठ्ठल वाघांनी ह्याच बैलाच्या बाबतीत लिहित असताना जसं शेतकऱ्याच्या आत्महत्येवरती, शेतकऱ्याच्या मरणावरती लिहिले, तसं बैलाच्या मरणावरती लिहिलेले एक फार सुंदर ओळ आहे. बैल गेला तेव्हा किती रड रडली दमणी, आले ओले पडद्यात डोळे किती पुसायाचे कोणी, झाले वावर हळवे अन आखर व्याकुळ, कृष्णा वाचून गाईचं गेलं मौनात गोकुळ, गेला जीवाचा पोशिंदा अशी माऊलीची गत, पापण्यात उचंबळे तिच्या डोळ्यातील मोठ, कुंकू पुसल मातीचं अन टिचले बिलवर, जीभ हरवलं जिथं हरवलं बीज, गर्भी कुठले अंकुर, गर्भी कुठले अंकुर. इतका मोठा मान बैलाला दिलेला आहे की बैलामुळं ज्या म्हणजे बैल गेल्याच्या नंतर अक्षरशः त्या मातीचं, शेताचं कुंकूच पुसल्या गेलेलं आहे असं वर्णन आलेलं आहे. बैलपोळ्याच्या निमित्तानं आजची उसंतवाणी. बैल हा जिगरी कुणब्याचा मित्र, जगण्याचे सूत्र मातीतले. कुणब्याच्या संगे शेतात राबतो, सोनं उगवतो मातीतून. मातीचा निरोप सांगतसे नभा, शेतामध्ये उभा बैल राजा. जरा ना आळस त्याचे कष्ट धन्य, म्हणून ये धान्य शिगोशिग. मारून नको रे जगावे पेरून, दिले पटवून माणसाला. बैलाची या किती वर्णावी महती, रुजली संस्कृती माणसाची. कांत त्याच्यासाठी आनंद सोहळा, आज बैलपोळा सण मोठा, आज बैलपोळा सण मोठा. हा कृषी संस्कृतीचा सगळ्यात मोठा सण. मारून खाणारा माणूस पेरून खायला लागला आणि हे माणसाला बैलाने, वृषभाने पटवून दिले. आणि तेव्हापासून म्हणजे जवळपास गेली दहा हजार वर्ष जे पुरावे उपलब्ध आहेत, आपण या बैलाच्या साह्यानं शेती करतो आहोत आणि या मानवी संस्कृतीचा विस्तार करतो आहोत. सगळ्यांना बैलपोळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज भले यंत्रानं शेती होत असेल, यांत्रिकतेनं आपण हजारो एकरमध्ये पेरणी करत असू, पण ज्या पद्धतीनं दहा हजार वर्षांपासून बैलांनी साथ दिली आणि आपल्याला हा आजचा दिवस दिसू शकला, त्या बैलाच्या पोटी लाख लाख कृतज्ञता. इथेच थांबूया. धन्यवाद.